नमस्कार, मी कविता. MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बघूया आजची विशेष बातमी.
राष्ट्रीय शिक्षण धोरण 2024च्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 22 ते 28 जुलै 2024 या कालावधीत शिक्षण सप्ताह पूर्ण देशात साजरा होत आहे. या शिक्षण सप्ताहात आठवड्याचा प्रत्येक दिवस विविध प्रकारचे उपक्रम आयोजित करण्यात आले. शिक्षण सप्ताहामध्ये अध्ययन, अध्यापन, साहित्य दिवस, मूलभूत संख्या ज्ञान तथा साक्षरता दिवस, क्रीडा दिवस, कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस, सांस्कृतिक दिवस, शालेय दिवस व समुदाय सहभाग दिवस इत्यादी प्रकारचे कार्यक्रम घेण्यात आले. शिक्षण सप्ताहामध्ये विशेष आकर्षण शालेय पोषण दिवस साजरा करण्यात आला असून तळेगाव ठाकूर जिल्हा परिषद कन्या शाळेतील विद्यार्थिनींनी विविध प्रकारचे पक्वान आणले होते. या शालेय पोषण दिवसाला पंचायत समिती सभापती तिवसा यांची उपस्थिती होती. शिक्षण सप्ताहामध्ये शिक्षण व विकासाच्या विविध पैलूंचा समावेश असून ह्या शिक्षण सप्ताह विद्यार्थी, शिक्षक, धोरणकर्ते व भागधारक यांच्यामध्ये सहकार्य वाढविणारा आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
मी सौ संगीता विजय येते, गटसाधन केंद्र, पंचायत समिती तिवसा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगाने चौथ्या वर्धापन दिनानिमित्त शिक्षण सप्ताह संपूर्ण देशभरात साजरा करण्यात येत आहे. आज मी जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक कन्या शाळा येथे शिक्षण सप्ताहाअंतर्गत भेट देण्याकरिता आम्ही उपस्थित झालेलो आहोत. यामध्ये आज वृक्षारोपण तथा पोषण आहार यासंबंधी अतिशय सुंदरशी अशी पाककला इथे विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सादर केलेली आहे. याच्यामध्ये केवळ विद्यार्थ्यांना केवळ अध्ययन अध्यापनच न घेता विविध कौशल्य कशा प्रकारे हस्तगत करता यावे, चांगल्या प्रकाराने वेगवेगळ्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी संपूर्ण कला कशा हस्तगत कराव्या याकरिता आज पाककला इथे आयोजित करण्यात येत आहे. अतिशय सुंदरशी अशी इयत्ता 1 ते 7च्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने वेगवेगळे खाद्यपदार्थ इथे बनवून आणलेले आहेत आणि अतिशय त्या केवळ ते पदार्थ बनवूनच न आणता त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्याची सजावट देखील अतिशय खूप सुंदरशी अशी केलेली आहे. मी संगीता विजय येते सर्व विद्यार्थ्यांचे अतिशय चांगल्या पद्धतीने पदार्थ बनवल्याबद्दल मनपूर्वक स्वागत करते आणि हा शिक्षण सप्ताह अतिशय चांगल्या पद्धतीने राबवल्याबद्दल येथील सर्व समस्त शिक्षकांचे, मुख्याध्यापकांचे स्वागत करते आणि थांबते. नमस्कार.
मी सौ कल्पना किशोरराव दिवे, सभापती, पंचायत समिती तिवसा. आज तळेगाव ठाकूर येथील जिल्हा परिषद मुलींची शाळा या ठिकाणी जो सप्ताह चालू आहे त्याच्यामध्ये पाककृतीची स्पर्धा घेण्यात आली. त्याच्यामध्ये वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळे पाककृती मुलींनी तयार करून आणल्या आहे. खूप सुंदर असं म्हणजे प्रत्येकीने वेगवेगळं तर केलंच, पण त्याबरोबर त्याची सजावट खूप छान पद्धतीने केली की जी फार आवश्यक आहे. आज या कन्याशाळेमध्ये मुलींची शाळा असल्यामुळे मुलींसाठी हे जे समोरच्या दृष्टिकोनातून जे शिक्षण आहे ते फार आवश्यक आहे की म्हणजे आपण पदार्थ करतो पण त्याबरोबर त्याला वेगळ्या पद्धतीने सजावट करून तो कसा समोर ठेवायचा. म्हणजे या 7 दिवसामध्ये जो सप्ताह आहे, 22 तारखेपासून चालू झालेल्या या सप्ताहामध्ये जे वेगवेगळे उपक्रम केले त्याच्यामध्ये फक्त शिक्षणच नाही तर त्यांचा बौद्धिक पण विकास म्हणजे विकासाच्या दृष्टिकोनातून हे सगळे उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आले की जसे टाकाऊ वस्तूपासून वस्तू बनवणे आहे, काही मातीच्यापासून वस्तू बनवणे आहे, जसे खेळभांडे आहे, काही बैल वगैरे आहे किंवा जे वेगवेगळे प्राणी किंवा वेगवेगळ्या वस्तू त्याच्यापासून कशा करायच्या आणि बौद्धिक पण खेळ घेण्यात आले. असे वेगवेगळे उपक्रम या 7 दिवसामध्ये या ठिकाणी राबवण्यात आले. मुलींचा तर त्या विद्यार्थ्यांचा तर प्रतिसाद या ठिकाणी होताच, पण त्याचबरोबर येथील शिक्षक आणि शिक्षिका यांनी पण खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्याकडून करून घेतलं. तर सगळ्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करते आणि धन्यवाद.